जनसंग्राम न्यूज, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे आहे, भाजपच्या पूर्व कार्यकर्त्यांनी बंडखोरी करून सोबतच आरोप लावलेले आहेत की भाजपचं सदस्यत्व नसताना काही उमेदवारांना जे आहे उमेदवारी देण्यात आली, याचे काही पडसाद उमटतील का?
भारतीय जनता पार्टी हा कार्यकर्त्यांच्या भरोशावर मोठा झालेला पक्ष आहे आणि आज भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला अभिमान आहे की तो अशा पक्षामध्ये काम करतोय की जो पक्ष आज जगात एक नंबरचा पक्ष आहे. आणि हे सर्व जे काही घडलं ते भारतीय जनता पार्टीत काम करणाऱ्या पक्षाच्या कार्यकर्त्यामुळे आणि पदाधिकाऱ्यांमुळे. स्वाभाविकच पक्ष इतका मोठा झाल्यानंतर त्या ठिकाणी स्थानिक ठिकाणी काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आपल्याला त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेची उमेदवारी मिळाली पाहिजे, तिकीट मिळाली पाहिजे, हे वाटणं स्वाभाविक आहे. परंतु लोकशाहीमध्ये जेव्हा पक्ष निवडणुकीला समोर जातो तेव्हा एका सीटवर फक्त एकाच उमेदवाराला तिकीट आपण त्या ठिकाणी देऊ शकतो. अशा वेळेस केंद्रात असलेली सरकार, राज्यात असलेली सरकार आणि ह्या केंद्र सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून निधी किंवा शासकीय योजना ह्या नागरिकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, याच्याकरता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बॉडी देखील पक्षाजवळ असणे अतिशय आवश्यक असते. अशा वेळेस सारासार विचार केल्यानंतर निवडून येणाऱ्या उमेदवारांना तिकीट देण्याचा प्रयत्न हा पक्षाच्या माध्यमातून होत असतो.
सध्या ज्या प्रकारे आपण योजनांचा बाबी बोलतायत, ते येणाऱ्या निवडणुकीमध्ये आणखी किती योजनांचा आणि काही मोठा खुलासा जो आहे वर्धेकरांसाठी होणार आहे का?
नाही, निश्चितच मागच्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जेव्हापासून 2014 पासून केंद्रामध्ये पंतप्रधान सन्मान्य नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीची सरकार आली, तेव्हापासनं न भूतो न भविष्यती अशी इतकी विकासाचे कामं ह्या देशामध्ये, राज्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये झाले. राज्य सरकारच्या मार्फत देखील अनेक मोठ्या प्रमाणात कल्याणकारी, लोककल्याणकारी योजना राबविण्यात आल्या. त्याचा फार मोठ्या प्रमाणावर फायदा देशातल्या, राज्यातल्या, स्वाभाविकच जिल्ह्यातल्या लोकांना त्याचा झाला. आणि आपण बघितलं की नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये फार मोठ्या प्रमाणावर मतदान भारतीय जनता पार्टीकरिता स्थानिक नागरिकांनी केलं.
नगर परिषदेच्या पार्श्वभूमीवर काही वर्धेकरांसाठी मोठं गिफ्ट हॅम्पर किंवा मोठा निधी आपण पालकमंत्री म्हणून जे आहे पुढे येणाऱ्या दिवसांमध्ये देणार आहात का?
नाही, निश्चितच आतापर्यंत अनेक विकासाचे कामं आपण ह्या वर्धा शहरामध्ये राज्य सरकारद्वारा आणि केंद्र सरकारद्वारा केला आहे. येणाऱ्या काळात देखील जेव्हा भारतीय जनता पार्टीची सरकार ह्या वर्धा नगरपालिकेमध्ये बसेल तर अनेक अजून उरलेली विकासाची कामं आणि स्वच्छ वर्धा सुंदर वर्धा हा एक नवीन संकल्प घेऊन भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, पदाधिकारी हा समोर जाईल.
धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. सदर स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे भाजप जे आहे येणाऱ्या दिवसांमध्ये यशस्वीरित्या ही निवडणूक जिंकेल हीच अपेक्षा करतो आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो.
Thank you.